नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या चरणी वंदन. त्यांच्या चरित्रातील आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. ग्वाल्हेर संस्थानात गुणा छावणी म्हणून एक लष्करी ठिकाण आहे. तेथील एक सर्जन डॉक्टर विश्वनाथ राव ताटके, ते उत्तम डॉक्टर म्हणून प्रसिद्ध होते. महाराजांचे भक्तही होते. त्यांच्या पायाला हाडाव्रण झाल्यामुळे तो पाय आतून सडू लागला होता. इतर डॉक्टरांचे, वैद्यांचे पुष्कळ उपाय झाले, पण गुण काही येईना. सर्वांनी शेवटी पाय कापून टाकण्याचा निर्णय घेतला. तरीही शेवटचा उपाय म्हणून ताटके महाराजांना शरण गेले. महाराज म्हणाले, ओ तुम्ही सर्वांना औषध देणारे, तुम्हाला औषध कोणी द्यावे? असे बोलूनही त्यांनी एक मंत्र त्यांना लिहून दिला. त्याचा जप करण्यास सांगितलं. पायास पोटीस बांधण्यास सांगितलं. औषधही दिलं. डॉक्टरांनी अनुष्ठान वगैरे केल्यावर हळूहळू त्यांचा पाय अगदी पहिल्यासारखा झाला. हे सर्व पाहून सर्व डॉक्टर मंडळींना सुद्धा आश्चर्य वाटलं. ही बातमी हळूहळू सगळीकडे पसरली. अनेक लोक श्रद्धेने महाराजांच्या दर्शनास येऊ लागलेत. डॉक्टर विश्वनाथराव ताटके पूर्वी फार नास्तिक वृत्तीचे होते, पण महाराजांची भेट झाल्यापासून त्यांचा तो नास्तिकपणा पूर्णपणे गेला. संध्या करण्यापासून सर्व ब्रह्मकर्म महाराजांकडून त्यांनी शिकून घेतलं व पुढे आचार धर्माने ते वागू लागले. महतपूर असताना कार्तिक पौर्णिमेस ग्रहण आलं, तेव्हा त्यावेळी क्षिप्रा नदीचे स्नान करून नंतरच महतपूर सोडावं अशी महाराजांची इच्छा होती. परंतु त्या अगोदरच महतपूर सोडून गंगातीरी ब्रह्मवर्तास जाण्यास महाराजांना श्री दत्त महाराजांची आज्ञा झाली. पण स्नान करूनच जाऊ की असं वाटून महाराज तेथेच थांबले. पण त्याच रात्री एक भयंकर विषारी नाग महाराजांच्या पायाला चावला. आता पुढे काय परिणाम होतील याची काहीच कल्पना करता येत नव्हती. सर्व मंडळी अत्यंत दुःख मनस्थितीत होती. औषध तर महाराज कधीच घेत नव्हते. सर्पदंश झाल्याबरोबर महाराजांनी काय करावं? समाधी स्थितीत बसून गेले. 3-4 तासानंतर समाधीतून उठले. तथापि विषयाचा जोर काही कमी झाला नव्हता.
त्याचा ठणका मात्र खूपच येत होता. पुन्हा महाराजांनी समाधी लावली. याप्रमाणे 2-3 दिवस निघून गेले. नंतर विषयाची बाधा हळूहळू कमी होऊ लागली, पण मस्तक मात्र फार जड झालं. त्याचं कारण नंतर लक्षात आलं की जिथे सर्पदंश झालेला होता त्या ठिकाणी त्या सर्पाचा दात मोडून पायात तसाच राहिला होता. तो काढून टाकताच मस्तक हलकं झालं. महतपूर सोडेपर्यंत विष पूर्णपणे उतरलंच नव्हतं. पुढे 10व्या दिवशी महतपूर सोडल्याबरोबर विष पूर्णपणे निघून गेलं, उतरून गेलं. पाय चांगला व्यवस्थित बरा झाला. पुढे सूर्यग्रहण आलं. त्यावेळी महतपुरावरून महाराज निघून आलोट या गावी आले. तेथे त्यांनी अनादिकल्पेश्वराचं स्तोत्र करून वंदन केलं आणि तेथे काही दिवस राहिलेत. <clears throat> आता एक लक्षात घ्या, मंत्रातून भक्तिभावनेचे व कवित्वतेचे केलेले प्रगल्भ विचार मंत्रातून दिसून येतात. हे करत असताना म्हटल्या जाणाऱ्या प्रार्थनेतून इच्छाशक्ती आढळून येते. मंत्रातून आलेले शब्दाचे सामर्थ्य प्राप्त झालेले दिसून येतं. शब्दांच्या समूहातून तयार झालेल्या मंत्रांचे सामर्थ्य हे उच्चाराच्या स्पंदनातून परिणामकारक ठरतात हेही दिसून येतं. यातून इष्ट फलप्राप्ती व अनिष्ट फलपरिहार होत असलेला कळतो, दिसून येतो. मंत्रांच्या पठणाने सुप्त विद्युत शक्ती जागृत होत असते. व काय आहे ना, इथे शब्दांना जास्त महत्व देण्यापेक्षा त्यांच्या स्पंदनांना जास्त महत्व दिलं गेलेलं आहे हे कळून येतं. एखादा इष्ट परिणामकारक जर घटना घडवून आणायची असेल तर ठराविक शब्द योजना किंवा बीजाक्षरांची योजना मंत्रातून केलेली आढळून येते, केलेली असते. प्रत्येक वर्णाच्या ठाई एक गूढ शक्ती असते व मंत्रजपाच्या वेळी वर्णाच्या उच्चाराबरोबर ही शक्ती जागृत होऊन विद्युत वलये निर्माण केली जातात व ती अंतरिक्षातील तत्वे जागृत करून सोडतात. कर्त्याच्या ठिकाणी ती आकर्षित होऊन इष्ट परिणाम घडवून आणतात. असे सामर्थ्य मंत्रांच्या उच्चारात आहे. लक्षात आलं? आणखी एक लक्षात घ्या, महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करताना महाराजांना सर्व शास्त्र वेदांत ज्ञान अवगत होतं हे आपल्याला कळून आलेलं आहे.
चार वेदांपैकी अथर्ववेद हा जीवावर येणारी अनिष्टे संकटे घालविण्यासाठी निर्माण झाला आहे. सामूहिक संघटना, गाव, प्रजा, राजा अशा सर्व स्तरावर येणारी ही आपत्ती, शिवाय रोगराई, यक्ष, दानव, भूत, पिशाच आदीपासून रक्षण करण्यासाठी वेद अथर्व वेदाची निर्मिती झाली. हे रक्षण करणारे तंत्र मंत्रांचा विस्तृत विचार यात केलेला आहे. नाना प्रकारची रोगराई निवारण्यासाठी विविध प्रकारची औषधी वनस्पती व तिचा विधी, शत्रू परिहार, व्यवहारिक जीवनासाठी उपयुक्त अशा करता सुद्धा या वेदात अनेक तंत्रमंत्र शास्त्रे आलेली आहेत हे दिसून येतं. याचप्रमाणे आयुष्यवृद्धी, आरोग्य संपदा, विविध औषधी वनस्पती, विविध कामासाठी त्यांचा उपयोग, त्यांचे परिणाम, कृमिनाश, विषबाधा निवारण, शेतीविषयक, नक्षत्रविषयक अशा विविध विषयांचे स्पष्टीकरण करणारी सूक्ते या वेदात समाविष्ट केलेली आहेत. हे सर्व समजून घ्या. अथर्ववेद हा फार मोठा आहे. यात भविष्य सुद्धा आलेलं आहे. असो, इथेच थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.